राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. या तीन तिगाडा असणाऱ्या सरकारला नक्की काय झालं आहे, ह्यांच्या मंत्र्यांना काय झालं आहे, ह्याच्याबद्दलचं आपल्याला काही समजायला तयार नाही आहे. एक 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 नवीन गोष्टी समोर येत आहेत. वैष्णवी हगवणेचं प्रकरण असो, संतोष देशमुखाचं प्रकरण असो, मला वाटते पोर्शे कार प्रकरण असो पुण्याचं, ह्या सगळ्या प्रकरणामध्ये अजित पवाराचे मंत्री कशा प्रकारे त्यांचे आमदार सहभागी आहेत, त्यांच्या कार्यकर्त्यांची कशा प्रकारची गुंडागर्दी या सगळ्या ठिकाणी चाललेली आपल्याला बघायला मिळते. ह्या सगळ्या प्रकरण असताना एकनाथ शिंदे साहेबांच्या देखील शिवसेनेनी माघारी कसं काय आम्ही राहायचं म्हणून त्यांनी देखील सुपारी घेतले आणि त्यांच्या देखील प्रकरणातली एका मंत्र्याची धक्कादायक घटना समोर आली. sanjay Shirsat मंत्री आहेत ते सध्या महाराष्ट्र राज्याचे आणि छत्रपती संभाजीनगरचे ते पालकमंत्री आहेत. त्यांचा मुलगा sidhhart shirsath. ह्या सिद्धार्थ शिरसाटची धक्कादायक माहिती समोर आले, बातमी समोर आले. त्याची अशी बातमी आहे की चेंबूरमध्ये राहणाऱ्या एका महिलेची त्याची सोशल मीडियावरनं ओळख झाली आणि ती महिला लग्न झालेली तिचं, ठीक आहे, लग्न झालेलं असताना देखील हा सिद्धार्थ त्या महिलेला सोशल मीडियावर ते बोलता बोलता नंतर त्यांची चांगली मैत्री झाली. मैत्री झाल्यानंतर माझ्याशी लग्न कर म्हणून हा सिद्धार्थ तिला प्रेशर करू लागला. याच कार्यकाळामध्ये सिद्धार्थ आणि ती महिला चेंबूरमधल्या sanjay Shirsat यांच्या फ्लॅटवरती राहून त्यांनी सगळ्या गोष्टी केल्या. आपण डीपली जात नाही एकदम डिटेल्समध्ये, पण समजून घ्या की सगळं त्यांचं शारीरिक संबंध वगैरे सगळं झालं. त्याच्यानंतर हा सिद्धार्थ हा त्या महिलेला लग्न कर म्हणून पाठीमागे लागला. त्याच्यानंतर त्यांनी स्वतःहून बंदुकीनं कपाळाला लावून त्याचे फोटो पाठवले त्या महिलेला की तू जर लग्न नाही केलं तर मी गोळी घालून माझी स्वतःची आत्महत्या करेल. त्याच्यानंतर स्वतःच्या हाताच्या नसा कापल्या त्यांनी पट्ट्याने आणि नसा कापल्यानंतर ते फोटो तिला पाठवले की तू जर लग्न नाही केलं तर मी असं करेल, मी तसं करेल. मग शेवटी दबावामध्ये येऊन त्या महिलेनी त्या आधीच्या नवऱ्याला डिवोर्स दिला आणि नंतर या सिद्धार्थसोबत बौद्ध धर्माच्या रीतिरिवाजाप्रमाणे लग्न केल्याचं देखील त्या महिलेचं म्हणणं आहे. आणि या महिलेने एका वकिलामार्फत sidhhart shirsath यांच्या विरोधामध्ये एक नोटीस पाठवलेली. नंतर गोष्ट एवढीच नाही आहे, फार तुम्हाला पुढे जाऊन सांगतो. त्याच्यानंतर सिद्धार्थनी त्या महिलेसोबत बरेच म्हणजे 2 वर्षाचा काळ काढ गेला, तर 2 वर्षापेक्षा जास्त काळ एकत्र राहिले ते लोकं. तिला चेंबूरमध्येच राहण्यासाठी मज्जाव केला गेला की तू चेंबूरमध्येच राहायचं. ज्या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरमध्ये यायला तिला मनाई केली, बॅन केलं की तू छत्रपती संभाजीनगरमध्ये यायचं नाही म्हणून. आणि या सगळ्यानंतर त्या महिलेचं असं म्हणणं आहे की 2 वर्षानंतर सिद्धार्थचा लग्नानंतरचा स्वभाव बदलला. त्याच्यानंतर तो छत्रपती संभाजीनगरमध्ये असणाऱ्या घरी बंगल्यावरती त्याचं तिथे एक लग्न झालेलं समोर येतं आहे. आणि नंतर या बाईचं म्हणणं आहे की 20 डिसेंबर 2020ला 24ला एक नेहरू नगर पोलीस स्टेशनला तिने तक्रार दाखल केलेली या सगळ्या लोकांच्या विरोधामध्ये, तिची फसवणूक केली, तिचा शारीरिक छळ केला आहे, मानसिक छळ केला आहे म्हणून. आणि ही तक्रार 20 डिसेंबर 2024ची होती, परंतु त्यावेळेला एक आपलं Sanjay Shirsat हे मंत्री असल्यामुळं, त्यांचं राजकीय वजन जास्त असल्यामुळं त्यांनी या सगळ्या गोष्टीमध्ये आपल्या राजकीय वजनाचा फायदा घेत ही तक्रार, ही केस ही मिटवली, दाबली आणि त्या महिलेला न्याय दिला नाही. आज ती महिला पुन्हा एकदा वकिलाच्या मार्फत ह्या शिरसाटाच्या मुलाला नोटीस पाठवले आणि त्याच्यावरती केस देखील करायची मागणी केलेली त्या महिलेने. म्हणजे या राज्यामध्ये आणखी एक गोष्ट समोर घडते, ते म्हणजे रणजित कासले जे माजी PSI अधिकारी आहेत, बीड प्रकरणामधून त्यांनी प्रचंड मोठमोठे दावे केलेले आहेत आणि नवीन त्यांचे देखील व्हिडिओ येत आहेत की कशा प्रकारचं बीड प्रशासन चालतं, कशा प्रकारे बीडचं जेल प्रशासन चालतं. आणि त्यांच्या एका व्हिडिओमध्ये त्यांनी जे आरोप केलेले बीड जेलमध्ये की जेल प्रशासन कशा प्रकारे वाल्मिक कराडला VIP treatment देते, त्याला चहा देते, चपात्या देते तेल लावलेल्या, कशा कशा प्रकारे त्याला फरसाण देते, 50-50 हजार रुपयाचं त्याला कॅन्टीनचं बिल येते, म्हणजे कॅन्टीन काय बोलतो आपण, कॅन्टीनचं भेटतं ना कुपन. आणि त्याच्यानंतर त्या ठिकाणी असलेल्या जेल प्रशासनाचे जेलचा जो मुख्य अधिकारी होता त्याची बदली करण्यात आली. मला एक म्हणायचं आहे फक्त, जे लोक या सरकारवरती प्रश्न विचारतायत, जे या सरकारच्या काही आमदारांच्या, काही मंत्र्यांच्या काही आर्थिक गोष्टी किंवा आतमधल्या गोष्टी बाहेर काढतायत, आज त्या रणजित कासलेंना रोज नवीन नवीन राज्यामध्ये फिरावं लागतंय का, तर ते या सगळ्या गोष्टींना वाचा फोडतायत. म्हणजे आरोप करणारी लोकं त्यांना फिरावं लागते रोज, भटकावं लागते रोज दारोदारी, आणि जे चुकीचं कामं करतायत, जे गुन्हेगार आहेत त्यांना मात्र पोलीस प्रोटेक्शन दिले जाते आणि ते सरकारमध्ये सामील केले जात आहेत. आता हा संजय शिरसाटचा मुलगा याच्यावरती काय उत्तर देणार आहे, Sanjay Shirsat हे स्वतः काय उत्तर देणार आहेत ते आपल्याला बघायला लागेल. परंतु अजित पवारांच्या नंतर एकनाथ शिंदेंचा देखील ह्यामध्ये नंबर लागला आहे आणि त्यांनी देखील त्यांच्या मंत्र्यांनी देखील असं ठरवलेलं दिसतंय की ते अजित पवार जर एवढं सध्या व्हायरल झालेत किंवा न्यूजवरती चकाकतायत तर आम्ही का मागे राहावं, म्हणून आता त्यांची देखील या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. येणाऱ्या काळामध्ये बघायला लागेल की आता नक्की कुठल्या कुठल्या आमदाराचं आणि कुठल्या कुठल्या मंत्र्याचं काय काय चाललंय ते. ह्या संजय शिरसाटच्या मुलाबद्दल तुम्हाला काय म्हणणं आहे, तुमचं काय म्हणणं आहे, तुमचं काय मत आहे ते कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. बाकी चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.